आता वरती चांगलं दमछाक झाली आहे थोडी. चालत राहा ना स्पीडमध्ये, जरा बरं वाटेल.
काय आलंय, काय आलंय?
सगळं आलं. परंतु बुटं तर कंपल्सरी पाहिजे, नाही तर हे असं काय येते खाज ना, ज्याच्यासाठी केला होता अट्ट असं. हा आपला वारसा आहे आणि हा वारसा आपणच जपला पाहिजे. जय शिवराय मंडळी, आजचा आपला फेरफटका आलेला आहे तो म्हणजे किल्ले आसावासाठी. तर किल्ले आसावाला जाण्यासाठी आपण आलेलो होतो बोईसरला आणि बोईसर आता जिल्हे पालघरमध्ये. तर आता मी किल्ले आसावाच्या बरोबर बेस विलेजला आहे, म्हणजे पायथ्याखालच्या गावाला आहे. पायथ्याखालचं नाव आहे बारीपाडा म्हणून. तर इथपर्यंत येण्याचा प्रवास तो आपण पुढे बघूच, म्हणजे पाठी बघूच, मी तुम्हाला दाखवतो आता. पण त्याआधी किल्ले आसावा बघून घ्या. तर मग इथपर्यंत येण्याचा प्रवास कसा होता, आपण मुंबईवरनं म्हणजे लोकलनी प्रवास करत करत पब्लिक ट्रान्सपोर्टनी इथपर्यंत कसे आलो ते एकदा पाहून घ्या. चला. तर हा रोड स्टेशनवरून येतोय आणि हे आहे वारंगडे गाव आणि इथे आहे बारीपाडा. तर आपल्याला ह्या रस्त्याने सरळ आतमध्ये जायचं आहे. आता सरळ आतमध्ये जाऊया आणि एक विराज फॅक्टरी म्हणून आहे, त्या फॅक्टरीच्या इथून आपल्याला पाठच्या बाजूला जायचं आहे आणि थेट मग जाऊया किल्ले आसावाकडे. एकूण काहीतरी 3 ब्रिज लागणार आहेत, म्हणजे पूल लागणार आहे. हा पहिला पूल आहे, म्हणजे मेन रस्ता चालता चालता आपल्याला मधीकडे एका ठिकाणी आपल्याला लेफ्टला वळायचं आहे, सॉरी लेफ्टला बोलतो, राईटला वळायचं आहे, उजव्या दिशेला. हा बघू शकता इथे वहाळ आहे एक पाण्याचं. तर मंडळी आता आज इथे आलेलो आहे मी आणि रोशन, आणि नेमकं आम्ही चुकीच्या रस्त्याला गेलो. म्हणजे तिथून पण आहे रस्ता खरं, कारण तिथे आसावा लिहिला आहे, मी तुम्हाला दाखवतो, पण ह्या रस्त्याला जाऊ नका. तर आपण जेव्हा वरती येतो त्याच्यानंतर आपल्याला राईटला यायचं आहे. राईटला म्हणजे एक ना आपण जेव्हा ती फॅक्टरी पारबीर करून सरळ सरळ पुढे येत असतो तेव्हा ना वरती थोडंसं हलकंसं चढायला लागतं आणि त्याच्यानंतर आहे ना एक बाजू उजवीकडे जाते, एक बाजू डावी, सॉरी हां उजवीकडे जाते आणि एक डावीकडे जाते. तर आपल्याला उजवीकडे जायचं आहे, राईटला जायचं आहे आणि चालत राहायचं आहे. आता हेच सगळं चालतोय, ढेकर येतोय, सकाळी सकाळचा नाश्ता भारी पडणार आहे. तर बघू शकता पूर्ण आजूबाजूला हिरवगार आणि वरती निळशार आकाश.
थोडं दमट वातावरण आहे, घाम पण येतोय आणि हलकीशी हवा आहे, पण जास्त नाही आहे, एकदम हलकीशी. तर आता बघूया इथून हा रस्ता, कारण आपल्याला पुढे जाऊन बरं एकाचा कॉल होता, तो कॉल आपल्याला भेटला, नंबर तन्मय दादा म्हणून, त्यांना आपण विचारपूस केली. त्याच्यानंतर आपण आता या मार्गाला लागलो होतो. ओके, हा तो रस्ता असणार, कारण इथे आपल्याला लागलेला आहे ब्रिज. बघू शकता, ब्रिज म्हणजे एक छोटासा पूल, ओढ्याच्या वरचा, ओढ्याच्या खाली असणारा. तर हे माझ्या मते बहुतेक हे 3 टेकाड आहेत, ते पार करून आपल्याला बरोबर सूर्य जिथे आहे त्याच्या खाली असणाऱ्या आसावा किल्ल्यावरती जायचं आहे. चल रोशन पटपट, ऑलरेडी आपला वेळ गेलेला आहे. तर जाऊया सफरीवर आसावाच्या. तर आता वरती चांगलं दमछाक झाली आहे थोडीफार, आणि बाबा दम लागला जरा, धावत आलो आपण जरा थोडी स्पीड ते तो कव्हर केला आपण तेवढा मगाशी होतो. तर आपण वरती आलो ह्या वाटेने, बघू शकता पायवाट प्रॉपर दिसते आपल्याला. आपण त्या ओढ्याच्या इथून जेव्हा येतो तेव्हा बरोबर उजव्या दिशेला, तिथे पण परत 2 वाटा दिसतात मंडळी, तिथे पण 2 वाटा, तर उजवी वाटच धरायची तिकडे पण. आणि आपण जरा इथे वरती आल्यानंतर बघू शकता इथे किल्ले आसावाला जायला ॲरो केलेले आहेत. वरती बा रायगड परिवाराचं खूप सुंदर गड संवर्धन स्वच्छता मोहिमा होत असतात. तर हा ॲरो आपण बघू शकतो. तर जाऊया या जंगलाच्या वाटेने, आपण एका डोंगराच्या माचीवर जाणार आहोत. पुढे हे टेकाडं पार करत करत आपण पोहोचणार आहोत ते म्हणजे किल्ले आसावावरती. चलो, अरे चल, ती व्हिडिओमध्ये कसं तरी वाटतंय. हा चालत राहा ना स्पीडमध्ये, जरा बरं वाटेल.
स्पीड मध्ये आहे काय? आलंय काय? आलंय, आलंय ना, बस झालं.
सगळं आलं. अरे बाबा काय स्माईल टाकू, ते बेकार आहे हे, असं नाही व्हायला पाहिजे. असं बघून बेकार वाटतं एकदम. हे असं होत असतं मंडळी, हे असं ट्रेकिंग मध्ये होत असतं. अरे देवा पांडुरंगा, कुठे पेडणारी रोशन पापड, कुठे पेडणार? तर इथे पण एक ॲरो आहे, ॲरो आहे, ॲरो आहे. मार्किंग पाहिजे माझ्यामध्ये. तिकडे पण आपण जाताना ना मार्किंग करूया. कुठे माहिती आहे ते दोन, हां हां रोडवरती नाही रे,
तुला आणलाय का?
चुना नाही, काहीतरी बघू आपण, काहीतरी करू पण करू. तर इथे जरा परत जरा चढण आहे, ढ्यांग टाकून जायला लागते. ही अशी, ही अशी, लई बेकार. रोशन किती वर्षांनी म्हणजे किती महिन्यांनी असेल ना असं गिरिदुर्ग. मी आता एक केला गावाला जाऊन चणेरा, पण तरी पण हो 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 कसं सोनेरी दिसतंय सगळं.
इथून जेव्हा आपण येतो हा डोंगर दिसतोय आणि ह्या साईडून आपण जेव्हा खालून वरती येतो त्याच्यानंतर हा एवढा मोठा असा कातळ टप्पा लागतो, मोठाच्या मोठा. ही पूर्ण सगळीकडे झाडे वाढलेली आहेत. ही धबधब्याची वाट आहेत, 2 वाट आहेत. परंतु आपल्याला जर मी इथे मध्ये थांबलो, तर आपल्याला खालून जेव्हा वरती येतो त्याच्यानंतर आपल्याला उजव्या दिशेला इथे एक पायवाट आहे. ही एवढी दिसणार पण नाही, ही उन्हाळ्यात आलो तर दिसेल, आता झाडी वाढली त्यामुळे दिसत पण नाही. खऱ्या अर्थाने बघू शकतो ही पायवाट आहे उजव्या बाजूला कातळ टप्प्याच्या. आता मी या वाटेने जातो. वाजले जवळपास 9:12 आणि सुरू केलेला होता आपण ट्रॅक हा असावा साधारणतः 8:10, 8:11 म्हणजे 1 तास धरा. तर 1 तासानंतर साधारणतः आता या टप्प्यावरती आलेलो आहे. आणि इथून मग अशी खाली असताना तटबंदी वजा बुरुजासारखी ध्वजस्तंभाची जागा दिसलेली. आता वरती गेल्याशिवाय कळणार नाही तो नक्की काय आहे, तटबंदी आहे की बुरुज आहे. चला तर मग आता रोशन येतो इथे, दिसत असेल तर ओके. हा बघा, आणि दम लागलाय चांगलाच. आणि इथे तटबंदी आहे, ही बघा दिसली, दगडावर दगड रचून बांधलेली. आणि ही वाट आहे. तर आपण गोल फेरा मारून वरती जाऊया. ते असं असतं ऑक्टोबर नोव्हेंबरच्या वेळेला ही जी झाडं असतात ना अशीवाली, हे सगळी कुसं आहेत ना अशी पडतात आणि जाम खाज येते. त्यामुळे ना आपल्याला इनर पण पाहिजे. तर मी पण नाही घातलंय, परंतु बुटं तर कंपल्सरी पाहिजे, नाही तर हे असं काय येते खाज ना. मग वरून ते सगळे भोकं आहेत ना रोशन, त्यातून सगळं ते आतमध्ये गेलंय. पाय बाबा बाबा बाबा, बरं आता पोचलो तरी आहे. हे बघू शकता इथे तटबंदी.
झालोय, आलेलो आहे गडावरती, फक्त आता वरती जायचं आहे. मग पूर्ण गडफेरी बघूया, नाश्ता करूया. जमल्यास दिवाळी सुरू आहे, त्यामुळे महाराजांना एक दिवा लावूया आणि गड पूर्ण बघून माहिती घेऊन गड उतार होऊया. ह्या दिशेने आपण आलो आहे आणि आल्यानंतर आपल्याला इथे बारायगड परिवाराकडनं लावलेला एक माहितीचा फलक, अर्थात किल्ल्याचा नकाशा, एक आराखडा किल्ले आसावा आणि आपल्याला ह्या वाटेने जायचं आहे. तर किल्ल्यावर आपण इथे जैवविविधतेमध्ये खास करून बघू शकतो की या गडाच्या परिसरात असे माकड, बिबट्या हे वन्य प्राणी आजवर इथे आढळले आहेत. बरोबर मन्यार, फुरसे, दिवड, साप देखील इथे, साप तर असणारच, कारण की बघू शकता इथे पूर्ण रान उगवलेलं आहे. तर इथे वरती आपल्याला बघू शकतो की इथे बांधीव पाण्याचे टाके आहेत, कोटाचे अवशेष आहेत, बुरुज आहे, महादरवाजा आहे, परत पाण्याचे टाके आहेत, बऱ्यापैकी पाण्याचा साठा आहे, नैसर्गिक गुहा आहे आणि 2 मार्ग आहेत गडावरती, बहुतेक 3 आहेत. तर बारीपाडा आणि वरती आहे मामाचे गाव म्हणून. जास्त वेळ घेत नाही आणि पुढे जाऊया आता ते म्हणजे किल्ले आसावा पाहायला, वरचे अवशेष बघायला. तर त्या वाटेने आपण आलो आणि तिथे 2 तोफ आहेत, जाताना दाखवतो मी तुम्हाला. आणि इथे आपल्याला लागले आहेत ते म्हणजे 2 पाण्याची टाक्या, हे बघू शकता, खोदीव टाक्या इथे. इथे पण परिवाराने अर्थात बारागड परिवाराने माहिती फलक अर्थात सूचना फलक इथे लावलेला आहे, बघू शकता. इथे 2 पाण्याच्या टाक्या, एक एक करून आता असेच अवशेष गडावरचे पाहूया. पाण्याच्या टाक्याच्या इथून वरती आलेलं आहे, तिथे पण आता मोठं चट्टा मोठं टाक आहे. त्याआधी आपल्याला इथे बघू शकतो काही गडावरची दगडी अवशेष आहे इथे आपण बघू शकतो. अर्थात दिवाळी चालू आहे मगाशीच बोलल्याप्रमाणे, त्यामुळे लक्ष्मीपूजन परिवाराच्या सदस्याकडून, बारागड परिवाराच्या सदस्यांकडून झालेलं आहे. आणि आता आपण थेट त्या मेन जे बांधीव टाक आहे ते पाहायला जाऊया. हे बघू शकता किती मोठे मोठे ओंडसे आहेत, मोठे मोठे म्हणजे बांबू तेव्हा लावलेले असणार, जेणेकरून दाखवतो मी तुम्हाला एक मिनटं. हे बघा तिकडे ते ओंडसे आहेत, बांबू, वरती लाकडाचं किंवा सुकलेला पेंड असतो त्याचं छप्पर करून पूर्ण असं, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती घाण किंवा वरतून येणारा काही पालापाचोळा असेल, जे काही असेल ते ते टाक्यामध्ये नको पडायला. पूर्ण टाकं सुकलं आहे आता, बघू शकतो इथे बांधीव टाकं.
जातो आता मी जवळ जातो, ते पण दाखवलं तुम्हाला पूर्णतः पूर्ण. जवळपास काहीतरी 15 बाय 20 फूट असं रुंद मोठं अवाढव्य पसरलेलं हे टाकं आहे. पूर्ण दगडी बांधीव आहे. ह्या बाजूला बहुतेक हां, ह्या बाजूला दगड भेटलाय, ह्या बाजूला पण दगड भेटलाय. तिथून पूर्ण कमान ती रचलेली आहे, तिथली कमान पण रचलेली आहे दगडांनी. एकदा इकडची पण बघतो. ओके, इकडची पण आहे. हा दगड फक्त भेटलाय. हे सर्व असे अवशेष गडावरचे. किल्ला मंडळी खूप जुना आहे, कारण या किल्ल्यावरती लेण्यासुद्धा आहेत. त्या लेण्या अर्थात गुहा त्या आपण पाहूया. त्यानंतर पुढे हा किल्ला बराच बराच काळ या किल्ल्याचा परिसर, हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. पोर्तुगीजांची सत्ता होती इथे. पुढे भरपूर वेळा मराठ्यांनी हा जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु जिंकता आला नाही. शिवकाळात देखील हा किल्ला पोर्तुगीजांकडेच होता. आणि त्याच्यानंतर पुढे अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस शंभू काळात हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आलेला, परंतु तो जास्त काळ काय टिकला नाही, कारण की लगेचच पोर्तुगीजांनी तो आपल्या ताब्यात घेतला. परत पोर्तुगीजांची सत्ता इथे सुरू झाली. पुढे जाऊन हा किल्ला बऱ्यापैकी मधल्या काळामध्ये गुजरातच्या मुस्लिम सल्तनत आहेत त्यांच्या ताब्यात सुद्धा हा मधल्या काळात होता. परंतु पोर्तुगीजांची सत्ता एवढी होती की पोर्तुगीजांनी परत तो आपल्या ताब्यात आणला. आणि पुढे जाऊन मग जेव्हा इथे पोर्तुगीजांचं जास्तीत जास्त इथली ग्रामीण किंवा इथले आपण बोलू शकतो की जे मूल निवासी होते, इथले राहणारे लोक, बहुसंख्या हिंदू, यांच्यावरती अन्याय अत्याचार होत होता. आणि ही जेव्हा खबर पेशवे चिमाजी अप्पा पुण्याला ही, आता मी हे चालत चालतच तुम्हाला सांगतोय, म्हणजे तेवढंच तुम्हाला ते टाकं पण बघता येईल, हा प्रवास पण बघता येईल आणि माहिती पण ऐकता येईल. ते सगळं जंगली आता वाढलं आहे जंगल, बघू शकता बांधीव टाकं. तर ही खबर मंडळी पोर्तुगीजांची कळली अर्थात नरवीर चिमाजी अप्पांना, तेव्हा चिमाजी अप्पांनी मोठ्या प्रमाणात वसई मोहीम हाती घेतली आणि इथून म्हणजे पूर्ण पुढे पसरलेलं डहाणू तारापूर हे क्षेत्र असून दे किंवा आताचं आपलं मीरा भाईंदरचं क्षेत्र असून दे, ही पूर्णच्या पूर्ण मोठी वसई मोहीम हाती घेतली. त्याच्यामध्ये हा पूर्ण परिसर जिंकून घेतला. त्यामध्ये हा आसावा किल्ला सुद्धा होता. तर हा मग पुढे मग पेशवे चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या हातात हा किल्ला आला असावा. आणि पुढे जाऊन मग 1818मध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे हा किल्लासुद्धा ब्रिटिश सरकार अर्थात इंग्रजांच्या ताब्यात गेला. असाही पूर्ण या किल्ल्याचा इतिहास आहे, किल्ल्याची माहिती आहे. आता हे टाकं आपण पाहतोय, हे टाकं पाहूया, परत वरती जाऊया आता.
काही मंडळी आता बघितलं ते, आणि अशी एक समोर वाट जाते तिथूनच. आणि इथे पण ना काहीतरी वास्तू आहे, दगड आहेत, कळत नाही पटकन, कारण की झाडी एवढी वाढली आहेत ना, त्यामुळे जे लपलेले अवशेष आहेत ते पटकन कळत नाही. सदर म्हणा, वाडा म्हणा, वाड्याचे अवशेष म्हणा, कारण की झाडी खूप वाढलेली आहेत. बघू शकता झाडी, हे बघा, बोललो ना, हे वाड्याचे अवशेष आहेत. एखादा वाडा असावा आणि त्याचे अवशेष आहेत. म्हणजे जे मगाशी आपण तिथे ते मंदिरासारखं बघितलं, तिथे काही मी बोललो लक्ष्मीपूजन वगैरे सोहळा केलेला आहे. आता ते जे आहे ते ह्या वाड्यामध्येच असणार तेव्हा. रोशन येतोय, खास सुटली आहे पोराला जाम. रोशन, बुटं महत्वाची आहेत की नाही?
बुटं खूप महत्वाचे आहेत.
मग थम्सअप नको करू नेक्स्ट टाइम, थम्सअप नको करू नेक्स्ट टाइम, लक्षात ठेव.
बुटं घालून येणार
ते पूर्ण धुकं आहे ना, पूर्ण ते धुकं आहे की MIDCचं पूर्ण धूर आहे का समजत नाही, कारण बोईसर मंडळी MIDCसाठी प्रसिद्ध आहे.
ते समजत नाही.
रोशन तिकडे पुढे जाऊ नको, हे बघ वाड्याचे अवशेष आहेत तुला.
वाड्याच्या औषध
हां, हे बघ वाड्याचे अवशेष आहेत, हे तू बघून घे. हे पटकन कळत नाही असं, म्हणजे आपल्याला पण ते पूर्ण झाडं वाढले त्याच्या खालीच आहे बरोबर. माझी सावली पण दिसते. हे बघ, हे दगडी, हे पण वेगळेच आहेत एकदम, असे कोरीव आहेत. ह्या काहीतरी केलेलं आहे, उगीच अशीच नाही. हे बघ इथून घे, घेतलंस तर तुला व्हिडिओ जर करायचीच झाली ना तर इथून धर. आणि ते जे आहे ना ते पण वाड्याच्या आतमध्येच असणार आहे, जे काय असेल ते तेव्हाच. तो जो ध्वज लावलाय तिच्या खाली जे आहे ते पूर्ण वाडा आहे. सदर म्हणा, वाड्याचे अवशेष म्हणा, आता काय आपण अंदाज लावू शकतो फक्त. पण हे जर पूर्ण स्वच्छ केलं आणि किंवा हे केलं तर कळून येईल.
स्वच्छ करत असणार, संवर्धन होत आहे.
स्वच्छ करत असणार, पण कसं काय वाढतच जातं ना शेवटी, किती पण झालं तरी वाढतच असतं, शेवटी जंगल आहे.
हा, स्वच्छ स्वच्छता अभियान होत असतं.
हो घे, बघून घे तू, मी पुढे जातो. तर मंडळी आपण बघू शकता, परत एकदा दाखवतो मी, पूर्ण दगडी पाया राहिला आहे फक्त. आणि तिथे जर दिसत असेल तुम्हाला ती तोफ आहे, दाखवतो मी ती पण. जाऊया आपण तिथे. तिथे परत पाण्याचे टाके आहेत. तर आता वर आपण तिथे तो वाडा बघितला आणि त्याच्यानंतर या दिशेला आलेलो आहे. आणि इथे बघू शकता, इथे पण एक टाक आहे, ते पण आता पूर्ण सुकलं आहे, कारण ही बाजू तर पूर्ण गेली तिथे आणि त्याच्यामध्ये पण झाडं उगवली आहेत, तर त्यामुळे हे भरणं मुश्किलच आहे. ही पूर्ण बांधीव टाक आहे. तर ह्या खालच्या वाटेने आपण खाली जाऊया. ती ती बाजू आहे, इथून आता आपण खाली आलो आणि मुख्य प्रवेशद्वार आसावा किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार तिथे आपण चाललेलो आहे. हे जे पाण्याचं टाक आहे त्याची ही भिंत.
इथे ध्वज लावलेला आहे आणि बघू शकता आपण पोचतोय ते म्हणजे आसावा किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, महादरवाजाजवळ. मोठ्या प्रमाणात इथे मंडळी बारायगड परिवाराकडनं दुर्ग संवर्धन काम चालू असतं. बघू शकता हा मंडळी प्रवेशद्वार. दिवाळी सुरू आहे. आता ही व्हिडिओ कधी येईल काय माहिती नाही, परंतु दिवाळी सुरू आहे. कालच लक्ष्मीपूजन झालं, आज बळी प्रतिपदा आहे. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊन दे. आणि हे बघू शकता इथे किल्ले आसावाचा मुख्य प्रवेशद्वार बघू शकता. खुरपी पण आहे इथे. गड संवर्धन मंडळी होत असतं. मंडळी हा आपला वारसा आहे, आपला महाराष्ट्र आहे, आपलं राज्य आहे, आपले महाराज आहेत, आपले गडकिल्ले आहेत. हा आपला वारसा आहे आणि हा वारसा आपणच जपला पाहिजे. बुलंद तटबंदी असणारी ही जागा, अर्थात किल्ले आसावाचा प्रवेशद्वार, हा खरं राजमार्ग असणार देवाचा. खाली उतरते ही वाट. असंच पुढे पुढे आपण बहुतेक इथे काही गुहा आहेत ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोललो. अर्थात हा प्राचीन किल्ला असल्यामुळे इथे लेण्यासुद्धा आहेत, तर त्या लेण्या बघायला जाऊया. बघू शकता इथे दगडी इथे आहेत कमानीच्या वगैरे. मुख्य प्रवेशद्वार, मेन प्रवेशद्वार त्या स्थितीमध्ये, त्या वेळेला, त्या काळामध्ये कसं असेल ह्याचा अंदाज बांधणं पण आता कठीण आहे, परंतु जे काही आहे ते आपल्या नजरेसमोर आहे. आणि इथून पूर्णतः दिसणारं पालघर जिल्ह्यामधले हे डोंगर रांग, सह्याद्रीतल्या या दऱ्याखोऱ्या आणि त्यात नटलेले असे हे गडकिल्ले. कसं वाटतं वेगळंच की तिथपर्यंत तेवढी तटबंदी आणि हा मोठाच्या मोठा गडेव वेगळाच असा दगड आहे. त्याच्यानंतर वरती परत पुन्हा तटबंदी सुरू होते. हे बघणं खूप वेगळंच वाटतं एकदम.
मित्रांनो, आपण इकडून खाली उतरलेलो गुहा बघायसाठी आणि खूप उतरंड आहे इथून, रिस्की आहे खूप. तर धनंजयला खाली पाठवलेलं गुहा आहे की नाही बघण्यासाठी, कारण एवढं खाली असेल असं वाटत नव्हतं आम्हाला, पण खूप खाली आहे. मला धनंजय तिथे आहे बघा, तर बघू आता धनंजय तिथे खाली गेलाय, तर गुफा काय आम्हाला भेटली नाही. धनंजय अक्षरशः पूर्ण पूर्ण खाली जाऊन आला, पण गुहा काय आम्हाला भेटली नाही. तर आता परत वरती चढतोय तो,
हा गुफा नाही भेटली,
गुफा नाही भेटली म्हटलं.
भेटली म्हणजे पहिलंच भरपूर चाललोय, भरपूर चढलोय आणि वेळ आता झाली आहे 11 वाजत आलेत. त्यामुळे ऊन डोक्यावरती आहे, सूर्य तापलाय आणि गरमी वाढत चालली आहे, त्यामुळे कल्टी आपल्याला मारावी लागेल.
तर मित्रांनो <laughs> गुफा आता इथेच आपण पोस्टपोन करत आहोत. आता सर सीधा जाऊ वरती, भेटल्यानंतर तोफे जवळ आता.
फायनली मंडळी, ज्याच्यासाठी केला होता अट्ट असं ती गुफा, ती लेणी ही बघू शकता इथे. काय बोलणार, शेवटी फायनली आलोच. दोन दादरची पब्लिक होती, त्यांनी मला सांगितलं, कारण की ते ज्या गावातून आलेले ती गाव ते बारीपाडा नाही, आपण बारीपाडा म्हणून आलेलो. तर ते जे आलेले ते मामाचे गाव की मामाची वाडी म्हणून एक काहीतरी रस्ता आहे, तिथून त्या त्या मार्गाने ते वरती आलेले. आणि शेवटी मग ते बोलले की तुम्ही जिथपर्यंत गेलात त्याच्यात अजून थोडं खाली जा, तुम्हाला ती गुफा किंवा ते लेणं जे आहे ते दिसेल. आणि सध्या आता ते माझ्या डोळ्यासमोर आहे. ही आहे ती वाट बारीपाडामधून वरती आलेली होती. आणि आल्या आल्याच आपल्याला दिसतात त्या म्हणजे किल्ल्यावरच्या दोन तोफा. ही एक मोठी तोफ आणि ही छोटी. तर मंडळी, दुपारचे वाजलेले आहेत 12:10 आणि आम्ही दोघांनी आता सुरुवात केली आहे गड उतरायला. अर्थात आपले व्हिडिओ इथे संपते आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासाने घरला निघालो आहोत. त्यामुळे भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोपर्यंत ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा. ही माहिती, या किल्ल्याचा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. कमेंटद्वारे कळवा की व्हिडिओ कशी होती, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय.